वेड लावलं गौरीच्या गणपतीनं, वेड लावलं गौरीच्या गणपतीनं, नाचत नाचत आनंदात मिरवीन, नाचत नाचत आनंदात मिरवीन. वेड लावलं गौरीच्या गणपतीनं, वेड लावलं गौरीच्या गणपतीनं, नाचत नाचत आनंदात मिरवीन, नाचत नाचत आनंदात मिरवीन, नाचत नाचत आनंदात मिरवीन. गुलालाची करू उधळण, गणराया नाचतो तालान, गुलालाची करू उधळण, गणराया नाचतो तालान. वंदन करून बाप्पाचे करीन पूजन, वंदन करू बाप्पाचे करीन पूजन. नाचत नाचत आनंदात मिरवीन, नाचत नाचत आनंदात मिरवीन. वेड लावलं गौरीच्या गणपतीनं, वेड लावलं गौरीच्या गणपतीनं, नाचत नाचत आनंदात मिरवीन, नाचत नाचत आनंदात मिरवीन. लाडू पेढे प्रसाद शान, मोदक करीन आवडीन, लाडू पेढे प्रसाद छान, मोदक करीन आवडीन, बाई मोदक करीन आवडीन. श्रद्धा भावन बाप्पाच करीन नमन, श्रद्धा भावन बाप्पाच करीन नमन. नाचत नाचत आनंदात मिरवीन, नाचत नाचत आनंदात मिरवीन. वेड लावलं गौरीच्या गणपतीनं, वेड लावलं गौरीच्या गणपतीनं, नाचत नाचत आनंदात मिरवीन, नाचत नाचत आनंदात मिरवीन. ढोल ताशाचा गजर रात्रंदिन करू भजन, ढोल ताशाचा गजर रात्रंदिन करू भजन, रात्रंदिन करू भजन. दुर्वा फुलान बाप्पाला मी सजवीन, दुर्वा फुलान बाप्पाला मी सजवीन. नाचत नाचत आनंदात मिरवीन, नाचत नाचत आनंदात मिरवीन. वेड लावलं गौरीच्या गणपतीनं, वेड लावलं गौरीच्या गणपतीनं. नाचत नाचत आनंदात मिरवीन, नाचत नाचत आनंदात मिरवीन बाई, नाचत नाचत आनंदात मिरवीन.